नमस्कार. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारताची राज्यघटना अंमलात आली, म्हणून आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. दिल्लीतील राजपथावर राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवला जातो. आपण संविधानाप्रती आपला आदर अशा तऱ्हेने व्यक्त करतो. वरती बांधलेला ध्वज खोलून किंवा मोकळा करून परत फडकवला जातो. प्रमुख पाहुणे म्हणून विविध राष्ट्रातील राष्ट्रप्रमुखांना बोलवलं जातं. राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्काराचे वितरण केले जाते. परेड, तोफा, रणगाडा यांचे संचलन केले जाते. आजच्या प्रजासत्ताक दिनाला चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन पंच्याहत्तरावा वर्ष लागलेलं आहे, म्हणून आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. आपण ठिकठिकाणी शाळातनं, सोसायट्यातमधनं, घरातल्या सोसायट्या वगैरे ज्या घरांच्या असतात तिथनं आपण अनेक राष्ट्रगीतं, विविध सांस्कृतिक कार्यक्रम करून हा दिवस साजरा करतो. आपण नेहमी एक गाणं नेहमी म्हणतो बघा, कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. असं म्हणून आपण आपल्या भावना व्यक्त करतो आणि हे स्वातंत्र्य असंच आनंदाने सर्वांना मिळू दे याची प्रार्थना करतो. आपला हा ध्वज जो आहे ना, त्यात तीन रंग आहेत, गडद भगवा, पांढरा आणि हिरवा. यांचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? केशरी रंग जो आहे ना, गडद भगवा, तो त्याग आणि शौर्य दाखवतो. पांढरा रंग हा शांतीसाठी आणि हिरवा रंग हा समृद्धीसाठी. मध्ये अशोकचक्र, निळ्या रंगाचं अशोकचक्र असतं. केशरी रंग म्हणजे त्याग किंवा रसहीनता. आपल्या भौतिक फायद्यासाठी उदासीन असले पाहिजे आणि स्वतःला कार्यात समर्पित केले पाहिजे. मध्यभागी पांढरा प्रकाश आहे, सत्याचा मार्ग आहे जो आपल्या आचरणासाठी मार्गदर्शन करतो. हिरवा आपल्या मातीशी असलेला संबंध, इथल्या वनस्पतींच्या जीवनाशी असलेला आपला संबंध, ज्यावर इतर सर्व जीवन अवलंबून आहे असं दाखवतो. पांढऱ्याच्या मध्यभागी असलेले अशोक चक्र हे धर्माच्या कायद्याचे चाक आहे. सत्य, धर्म किंवा सद्गुण हे या ध्वजाखाली काम करणाऱ्यांचे नियंत्रण तत्व असले पाहिजे.
चाक गती दर्शवते, स्तब्धतेत मृत्यू आहे, चळवळीत जीव असतो. भारताने यापुढे बदलाला म्हणजे कुठलाही बदल व्हायला विरोध करू नये, त्याने पुढे जायला हवंय. चाक शांततापूर्ण बदलाची गतिशीलता दर्शवते, असा हा थोडक्यात त्याचा अर्थ आहे. आणि याप्रमाणे आपण सर्वांनी वागण्याचा प्रयत्न करूया आणि असा प्रजासत्ताक दिन आपण आजचा साजरा करूया. धन्यवाद.